shivsena Shinde गटाचे माजी मंत्री आणि छत्रपती sambhajinagar चे विद्यमान खासदार संदिपान भुमरे यांच्या चालकाला hibanama म्हणजेच बक्षीसपत्र म्हणून मिळालेली सुमारे 150 कोटी रुपयांची जमीन चौकशीच्या फेऱ्यात अडकलेली आहे. या प्रकरणी भुमरे यांच्या चालकाची आर्थिक गुन्हे शाखेकडून सध्या चौकशी सुरू आहे. hyderabad मधील salarjung कुटुंबातील वंशजांपैकी एकाकडून sambhajinagar मधील जालना रोडवरील दाऊदपुरा येथे रेडी रेकनरच्या दरानुसार 150 कोटी रुपये किमतीची मोक्याच्या ठिकाणी असलेली ही जमीन भुमरे यांचा चालक जावेद रसूल शेखला मिळालेली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली असून भुमरे यांच्यावरती या प्रकरणावरून विरोधकांकडून जाहीरपणे टीका होत असून CBI चौकशीची देखील मागणी केली जात आहे. त्यामुळे खासदार संदीपानजी भुमरे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. एकूणच एका 20 ते 25 हजार रुपये पगार असलेल्या चालकाकडे ही जमीन आली कशी? या प्रकरणात नेमके भुमरे कुटुंबाचा काय सहभाग आहे का? नेमका तपास काय? विरोधकांची मागणी आणि टीका काय? या आणि इतर मुद्द्यांच्या आधारे आपण हे सर्व प्रकरण समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहताय sahyadri express. दरम्यान खासदार संदिपान भुमरे यांच्या ड्रायव्हरच्या नावावरती सुमारे 150 कोटी रुपयांची जमीन नोंदणीकृत झाल्याचं उघड झालंय. ही जमीन hyderabad मधील salarjung कुटुंबातील वंशजाने भुमरे यांचे ड्रायव्हर जावेद रसूल शेख यांना बक्षीसपत्र म्हणून दिल्याचा दावा करण्यात येत आहे. ही जमीन छत्रपती sambhajinagar च्या जो जालना रोड आहे त्या जालना रोडवरती दाऊदपुरा येथील 3 एकरातील हा परिसर आहे आणि त्या 3 एकर जमीन ज्याची आजची बाजार मूल्य ही किंमत 150 कोटी रुपये इतकी आहे ती लिहून देण्यात आलेली आहे. या प्रकरणानं राजकीय वर्तुळात देखील उलटसुलट चर्चा होत आहे, कारण एवढ्या मोठ्या किमतीची जमीन एका ड्रायव्हरच्या नावावरती नोंदवणे हे देखील संशयास्पद आहे असं मानलं जात आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडून या प्रकरणाची आता कसून चौकशी सुरू आहे आणि परभणी येथील वकील mujahid khan यांनी देखील याबाबत पोलिसांकडे स्वतंत्र अशी तक्रार दाखल केलेली आहे. salarjung कुटुंबातील मीर मजहर अली खान आणि त्यांच्या 6 नातेवाईकांनी हा hibanama म्हणजेच बक्षीसपत्र तयार करून ही जमीन जावेद रसूल शेख यांच्या नावे केलेली आहे, जे की संदीपानजी भुमरे यांचे ड्रायव्हर आहेत. मात्र एवढ्या मोठ्या रकमेची जमीन बक्षीसपत्राद्वारे नोंदवणे ही काही सामान्य प्रक्रिया नसल्याने यात काहीतरी गैरव्यवहाराची शक्यता आहे.
वकील mujahid khan यांनी देखील हा दावा केलेला आहे की salarjung कुटुंब आणि जावेद यांच्यात कोणत्याही प्रकारे रक्ताचे नाते नसल्याने हा व्यवहार कायदेशीररित्या संशयास्पद आहे. तसेच ही जमीन sandipan bhumre आणि त्यांच्या मुलाने म्हणजेच आमदार असलेले विलास भुमरे यांनी जावेदच्या नावावरती केलेली आहे. त्यामुळे ही जमीन लाटण्याचे षडयंत्र आहे आणि यात भुमरे आणि त्यांचा मुलगा आमदार विलास भुमरे यांचा सहभाग आहे असा आरोपच संबंधित वकील mujahid khan यांनी केलेला आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणासह मराठवाड्यातील राजकारण पर्यायाने छत्रपती sambhajinagar येथील राजकारण आता तापलेलं दिसत आहे आणि त्यामुळे उलटसुलट चर्चा देखील घडत आहेत. एकूणच राज्याच्या राजकारणात भुमरे आणि त्यांच्या चालकाचे प्रकरण वेगळेच वळण घेणार असल्याचं आता दिसत आहे. दरम्यान जावेद रसूल शेख हा गेल्या 12 ते 13 वर्षांपासून sandipan bhumre आणि त्यांचा मुलगा विलास भुमरे यांचा ड्रायव्हर आहे. त्याने म्हटलं आहे की salarjung कुटुंबाशी माझे चांगले संबंध आहेत, म्हणून तर त्यांनी मला ही जमीन भेट म्हणून दिलेली आहे. तसेच तो पोलिसांना पूर्ण सहकार्य करत असल्याचं देखील त्यानं म्हटलेलं आहे. परंतु आर्थिक गुन्हे शाखेने त्यांच्याकडून त्यांच्या उत्पन्नाचे स्रोत, आयकर रिटर्न आणि बक्षीसपत्राच्या वैधतेशी संबंधित कागदपत्र देखील मागितलेले आहेत. तसंच salarjung कुटुंबातील अनेक सदस्य ज्यांनी हे बक्षीसपत्र दिले होते त्यांना त्यांचे उत्पन्नाचे स्रोत आणि हे बक्षीसपत्र कोणत्या आधारावरती करून दिलेले आहे याबाबतची संबंधित माहिती सादर करण्यास देखील सांगण्यात आलेलं आहे. एकूणच पाहिलं तर हे कुटुंबीय चौकशीत सहकार्य करत नाहीत आणि माहिती देखील लपवत असल्याचं आर्थिक गुन्हे शाखेने म्हटलेलं आहे. तपासणी दरम्यान काही सदस्यांनी उत्पन्न आणि इतर तपशील देखील दिले असले तरी बहुसंख्य सदस्यांकडून अद्याप माहिती मिळालेली नाही असं देखील आर्थिक गुन्हे शाखेने म्हटलं आहे. म्हणजे यामध्ये काहीतरी आर्थिक व्यवहार झालेले असावेत असा अंदाज आहे. दरम्यान ह्या जमीन प्रकरणाने राज्याच्या राजकारणासह खळबळ उडाल्यानंतर खासदार sandipan bhumre यांनी आपला या प्रकरणाशी काहीही संबंध नसून या प्रकरणी आपल्याला काहीही माहिती नसल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तसंच ही जमीन त्यांच्या चालकाच्या मालकीची आहे. hibanama म्हणजेच बक्षीसपत्र हा एक कायदेशीर दस्तावेज असून तो मालमत्ता हस्तांतरणाशी संबंधित आहे हे देखील त्यांनी आवर्जून सांगितलंय. परंतु त्यांचाच मुलगा आमदार विलास भुमरे यांनी म्हटलं आहे की हे प्रकरण ड्रायव्हरशी संबंधित आहे आणि जावेद आमचा ड्रायव्हर असला तरी त्याच्या वैयक्तिक व्यवहारावरती आमचं कोणत्याही प्रकारचं नियंत्रण नाही. salarjung कुटुंबाशी संबंधित अनेक लोकांनी hyderabad च्या निजामाजवळ काम केलेलं आहे आणि त्यांच्या नावावर मोठ्या प्रमाणात जमीन आहे. विलास भुमरे यांनी स्वतःला आणि त्यांच्या वडिलांना या प्रकरणापासून दूर ठेवण्याचा एक प्रकारे प्रयत्न केलेला आहे. खासदार भुमरे यांच्या ड्रायव्हरच्या नावावरती सुमारे 150 कोटींची जमीन नोंदवण्याचा वाद छत्रपती संभाजीनगरमधील राजकारणात पर्यायाने मराठवाड्यात मोठी खळबळ उडवून देत आहे. हा वाद केवळ भुमरे यांच्यापुरता मर्यादित नसून महायुती आणि शिंदे गटाच्या विश्वासार्हतेवरती प्रश्न उपस्थित करतोय. विरोधकांनी या प्रकरणाला भ्रष्टाचाराशी जोडत तीव्र टीका केलेली आहे, तर भुमरे यांनी स्वतःला या प्रकरणापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आर्थिक गुन्हे शाखेची चौकशी आणि येत्या काळातील राजकीय घडामोडी या प्रकरणाचा पुढील मार्ग देखील ठरवताना दिसणार आहे. मराठवाड्याच्या राजकारणात हा वाद एक महत्त्वाचा टप्पा देखील ठरू शकतो, ज्याचा परिणाम आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि इतर निवडणुकांवर देखील होऊ शकतो. एकूणच या प्रकरणाबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.